नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण बोंबील मिक्स शेवची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी भाजी होते ही. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर माझा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि अशाच नवनवीन हेल्दी व टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता रेसिपी बनवूया. आज आपण सुके बोंबील व शेव मिक्स चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी हे बोंबीलचे तुकडे करून घेतलेले आहेत. सुके बोंबील साठवून कसे ठेवायचे ह्याविषयी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. सुके बोंबील साठवले म्हणजे पावसाळ्यात सुद्धा तुम्ही हे बोंबील खाऊ शकता. बाजारात मिळत असलेल्या बोंबिलांना पावसाळ्यामुळे ओलावा येतो. ओलाव्यामुळे बुरशी, कीटक, अनेक सूक्ष्म जीव तयार होतात व बोंबिलांचा वासही खूप येतो. हे सर्व टाळण्यासाठी बोंबील कसे सुरक्षित साठवून ठेवायचे ह्याविषयी संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्ही क्लिक करून बघू शकता. आता 2-3 वेळा पाणी टाकून आपण ह्या बोंबिलांना स्वच्छ धुवून घेणार आहोत. ह्या सुक्या बोंबिलांमध्ये बारीक खडे वगैरे असू शकतात, त्यामुळे ह्या बोंबिलांना आपण चोळून चोळून स्वच्छ धुवून घेणार आहोत. बोंबील धुतल्यानंतर आपण आता पातेल्यामध्ये टाकून घेणार आहोत शिजवण्यासाठी. शिजवण्यासाठी 1 ग्लास पाणी घालून घेऊ. आता पातेल्यावर झाकण ठेवून आपण बोंबील शिजवून घेणार आहोत. बोंबील शिजतील तोपर्यंत वाटणचे मसाले बघून घेऊया. 5 टेबलस्पून हे कच्चे धने घेतलेले आहेत. तुम्हाला हे धन्यांना भाजून किंवा तळून घ्यायचे असेल तर तुम्ही तळू शकता किंवा भाजू शकता किंवा कच्चे आणि भाजलेले असे दोघंही वापरू शकता. हे 2 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. 5 टेबलस्पून शोप घेतलेले आहे. अर्धा टेबलस्पून शहाजिरे, अर्धा टेबलस्पून खसखस, 2-3 पाकळ्या भाज्याचे घेतलेले आहेत. वेलदोडा किंवा वेलायची घ्या. 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि 1 तेजपान घेतलेला आहे. कोथिंबीरीच्या 2-3 काड्या, 1 इंच आलं, 10-15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे अर्धा वाटी खोबरं आपण तुकडे करून थोड्याशा तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. 1 छोटा कांदा कच्चा घेतलेला आहे. 1 छोटा कांदा भाजून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं तिखट लागत असेल त्यानुसार म्हणजे तुमच्या टेस्टनुसार लाल मिरच्या घ्या. तुम्हाला जर मिरची पावडर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. चला मग आपण आता हा वाटणचा मसाला मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. हे बोंबील शिजून तयार आहेत.
मिक्सरमध्ये आपण मसालाही दळून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी इतर मसाले बघूया. हा एक कांदा चिरून घेतलेला आहे. लसूण पाकळ्या 10-15 चिरून घेतलेल्या आहेत. चवीनुसार हळद मीठ घ्या. 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. अर्धा टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे. 1 टेबलस्पून गरम मसाला पावडर घेतलेली आहे. शेव मिक्स बोंबिलांची भाजी बनवायची आहे, त्यासाठी ही एक वाटी आपण शेव घेतलेली आहे. ही भाजीची शेव आहे. मग आता तयारीला लागूया. तेल थोडं जास्त घ्यायचं आणि आपण आता तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेणार आहोत. जिरंही घालून घ्या. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर कांदा लसूण घालून घ्या. आता व्यवस्थित फोडणी बसू देऊया. छानपैकी फोडणी बसलेली आहे. आता आपण दळून ठेवलेला मसाला घालून घेणार आहोत. गरम मसाला पावडर घालून घेऊ. हळद मीठ घालून घेऊ. आता सर्व मसाले मिक्स करून घेऊ व छानपैकी फोडणी बसू देऊ. त्यासाठी आपण मसाल्याचा फोडणी देताना सुगंध उडू नये म्हणून झाकण ठेवून घेणार आहोत व मंद गॅसवर आपण आता फोडणी बसू देऊ. झाकण काढून अधूनमधून ढवळून घेणार आहोत. मसाल्यांना छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपली फोडणी तयार आहे. आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. आपल्याला रस्सा हवा असेल त्यानुसार पाणी टाका. शेव घालणार आहोत. शेव ही पाणी ओढून घेते, त्यानुसार थोडं जास्तच पाणी घाला. आता आपण शिजलेले बोंबीलचे तुकडेही घालून घेणार आहोत. आता व्यवस्थित ढवळून घेऊ. भाजीला एक उकळी आल्यानंतर आपण आता शेव घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊ. एक उकळी आल्यानंतर आपली भाजी तयार आहे. सर्व करून घेऊ. नक्कीच करून बघा बोंबील मिक्स शेवची रस्सा भाजी. ही भाजी अतिशय चविष्ट होते. भाजी करून खाऊन नक्की बघा आणि कशी झाली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.